इथे आपण ह्या नंदगुर गावामध्ये आहे. आमची चिचपल्ली परिक्षेत्र आहे, चंद्रपूर वन विभाग. तर हा जो परिसर आहे सगळा हा सी एफ आर म्हणजे कम्युनिटी फॉरेस्ट राईटमध्ये या गावाला मिळालेला आहे. त्या अंतर्गत निसर्गपूरक आणि त्यांच्या गावाच्या सोयीसाठी, त्यांच्या गावातले विद्यार्थी आहेत, तरुण आहेत आणि त्या ओव्हरऑल गावाचा विकास करण्यासाठी त्यांनी ह्या वनक्षेत्र वापरावं असा त्यामागचा उद्देश आहे. मग त्यामध्ये अनुदानाने काही त्यांच्याकडून सिव्हिल बांधकामं जे अपेक्षित नव्हती अशी झाली, तर त्याबद्दल आम्ही एक छोटीशी कारवाई करून इथे आमचं मत प्रदर्शित केलेलं आहे. आणि मी गावकऱ्यांना आणि या आपल्या मा माध्यमाद्वारे सर्व सी एफ आर धारक किंवा इतरही गावकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की ओव्हरऑल शासनाचा विकास, गावाचा विकास आणि यासाठी हा सी एफ आरचा मार्ग आहे आणि निसर्गपूरक असा वापर करावा जेणेकरून आपल्या गावाचं हित साध्य होईल. Thank you.
मध्ये यंदा इथं नर्सरी आणि रोपवाटिका, म्हणजे रोपवाटिका आणि फळबाग रोपवाटिका.
हम्म.
त्याची हे आहे समज आहे. आणि हे प्लांटेशन आहे.
मुश्किल.